हाय फ्रेंड्स, स्वागत आहे माझ्या चॅनलवर आणि ब्लॉगिंगमध्ये. बघू शकता तुम्ही किती छान मस्त असे मी हलव्याचे दागिने घरीच बनवलेले आहेत. अगदी कमी बजेटमध्ये 25 म्हणजे 25 रुपयेमध्ये मी डीमार्टमधून तिळगुळाचं पाकिट आणलं होतं आणि ते चांगलं व्यवस्थित मोठे येतात असं. आणि माझं वेस होतं एक आणि त्याचे फ्लावर होते माझ्याजवळ. आता त्यासाठी कमी बजेटमध्ये कमी साहित्य लागते. हे रिबन आहे असं माझ्याकडं, जे पार्टीच्या वेळी वगैरे, बर्थडेच्या पार्टी वेळी वगैरे वापरतात ते. कात्री आहे, स्टापलर आहे आणि तर तिळगुळ. आणि हे आता मध्ये आपले इलेक्शन वगैरे झाले ना, त्याचं पाम्पलेट होतं माझं आणि कागद खूप चांगला आहे तो पाम्पलेटचा, म्हणून मी त्याचा वापर केला. हे बघू शकता, आता मी कागद हे कट करून घेते, पेपर, कागद म्हणा किंवा पेपर म्हणा. आणि ग्लूसुद्धा लागणार आहे आपल्याला, फेविकोल जो व्हाईट कलरचा असतो तो. जर हॉट ग्लू कुणाकडं असेल तर तोही खूप छान होईल, म्हणजे एक 5 मिनटात पटकन सुकून जाईल. जर फेविकोल असेल तर थोडा वेळ लागतो, तासभर तरी, अर्धा तासभर तरी लागतो. आता ते मी बाजूबंद आणि पुढं असं हातात घालण्यासाठी त्याचे असे 4 पट्ट्या तयार केलेत आणि हे मेन आपला गळ्यातला तयार करण्यासाठी बघू शकता तुम्ही. आता पेन्सिलनं मी असं मार्क करून घेतलेलं आहे. बघा, ह्या पद्धतीनं आपल्याला कट करून घ्यायचं आहे. जर जमत नसेल तर कोणतं तरी एक दागिना ठेवायचा आणि तो ठेवून त्याच्या साईडनं असं पेन्सिलनं आखून घ्यायचं. हे बघू शकता, आता ह्याच्यावर आपल्याला ग्लू लावायचा आहे. आधी मी मोठा दागिना गळ्यातला करून दाखवते, मग छोटे आपल्याला नंतर करायचे आहेत. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट्स नक्कीच करा. आणि हा ब्लॉग कसा वाटतोय मला नक्कीच सांगा. आता संक्रांत आली आहे म्हटल्यानंतर प्रत्येकजण 5 वर्षाच्या आतल्या आपल्या मुलांचं, मुलगी असू दे किंवा मुलगा असू दे, प्रत्येकजण बोरनान करतातच. आणि नवीन लग्न झालेलं जो मेंबर असतात त्यांचंसुद्धा केलं जातं. सो वेदचा ह्यावेळी करायचा आहे, त्याचा तिसरा बोरनान आहे, म्हणजे माझ्या मुलग्याचा, वेदांशचा. सो त्यासाठी मी घरीच बनवते. तो जर आहे पण आता मला कुठं ॲक्च्युली तो मिळतच नाही आहे, घरी कुठं ठेवला आहे तो. आणि हे बघा, वेस्टमधले असे रेड कलरचे मी फ्लावर घेतलेले आहेत सिंगल. असं ग्लू लावून घ्यायचं आहे आपल्याला फेविकोल. आणि आता हे बघू शकता, 2 लाईनमध्ये मी तिळगुळं चिटकवलेले आहेत. आता वेस्टमधला फुलसुद्धा रेड कलरचा चिटकवलेला आहे, त्याच्यावर आपल्याला तिळगुळं लावायचे आहे. 2 किंवा 3 किंवा 4 किंवा एक छोटंसं सर्कलमध्ये केलं तरी चालतं. बघू शकतो मी आत्ता 2 लावलेले आहेत, पण ते छान दिसत नव्हतं म्हणून मी आणि परत नंतर ना आणखीन एक एक त्यामध्ये लावलेलं आहे. म्हणजे एका फुलामध्ये 3-3 तिळगुळं लावलेलं आहे. बघू शकता, दाखवल्याप्रमाणे तिळगुळ व्यवस्थित आपल्याला त्याच्यावर लावून घ्यायचं आहे आणि पूर्ण सुकल्याशिवाय त्याला हलवायचं नाही आहे त्या पट्टीला, जे आपण दागिना बनवतोय त्याला. त्यासाठी घरी कोणीच नव्हतं 1-2 तास, तर त्यामुळेच मी फरचीवरच तयार केलं ते.
जर मग तो असता तर मग मला करू दिला नसता, सगळं खराब केला असता. त्यामुळे कोणीच नव्हतं घरी, भरपूर टाईम होता, त्यामुळे मी असं फरचीवरच करून त्याला तिथंच सोडून दिलं फॅनच्या खाली. बघू शकता किती छान मस्त वाटतं. एका साईडचं मी आता तुम्हाला बनवून दाखवलेलं आहे. आता सेंटरला सुद्धा फुल चिटकवते मी गमने म्हणजे फेविकोलने. इथं सुद्धा तुम्ही मोठं फूल केलात तरी चालतं किंवा छोटं केलं तरी चालतं. इथं मी सेंटरला मोठं फूल तयार केलेली आहे, बघू शकता तुम्ही. म्हणजे पटकन वाळलं जातं आणि छान दिसतं ते एकदम त्यामध्ये. त्यासाठी आता सेम ह्याच पद्धतीनं आपल्याला दुसऱ्या बाजूला सुद्धा करायचं आहे. अगदी सोपं आहे, कमी बजेटमध्ये आहे. बघू शकता तुम्ही 25 रुपयाचं आपलं तिळगुळं, 20 रुपयाचा गमचा बॉटल आणि वेसमध्ये जर तुमच्याकडे घरी जर म्हणजे वेस म्हणजे फ्लावर पार्ट एखादी खराब झालेली असेल तर तुम्ही त्यातली ती फुलं वापरू शकता. आणि पेपर तर आपल्याकडे अवेलेबलच असतो. आणि जो किरीटचा भाग असतो वरचा कपड्याला लावायचा तो माझ्याजवळ ऑलरेडी होता घरी, म्हणून मी तो बनवलेला नाही आहे. जर तुमच्याजवळ नसेल तर वहीचा पुट्टा वगैरे असतो, छान किरीटच्या आकारामध्ये तुम्ही कट करून घेऊ शकता आणि मग त्याच्यावर असं तिळगुळ आणि हे वेसचं फूल चिटकून तुम्ही तेही करू शकता घरीच. बघू शकता मॅक्झिमम 50 रुपयेमध्ये आपलं तयार होतो दागिना, त्यामुळे तुम्ही नक्कीच ट्राय करून बघा असं फ्रेंड्स. बघू शकता किती छान मस्त दिसतोय तो दागिना. मी आता तयार करून दाखवला, कंप्लीट झालेला आहे पूर्णपणे. बघू शकता किती छान दिसतोय फोटोमध्ये. आता हे आपले बाजूबंद आणि हाताला समोर जिथं आपण बांगडी घालतो ना त्या ठिकाणी घालण्यासाठी आता हे पट्टी कट करून घ्यायचं आहे आपल्याला. रिबन मोठा आहे हा साईज, बघू शकता पट्टीचा साईज, त्यामुळे हे असं मडचायचं आहे आणि ह्यामध्ये सेंटरमधून कट मारायचं आहे, म्हणजे आपल्याला नाजूक पट्टी मिळून जाईल हातात बांधण्यासाठी, गाठ मारायला बॅक साईडला. हे बघा असं आता आपल्याला स्टापलरनं आधी पिन करून घ्यायचं आहे. एका ह्याच्यात 2 पट्टी म्हणजे बघू शकता टोटली 4 झाले, आणखीन लागणार आहेत आपले. हे दोन्ही हाताचे पुढचे तयार झाले. आता बाजूबंदला सुद्धा मी पट्ट्या अशाच काढून घेणार आहे. हे बघा आता मी पट्ट्यांच्यावर किती छान डिझाईन करून दाखवलेलं आहे. आणि बोरनार म्हटलं की प्रत्येक ठिकाणी असतंच, खूप चांगला छान सण असतो हा. आणि बोरनारसुद्धा मी करणार आहे, त्याचा व्हिडिओसुद्धा अपलोड करीन मी खूप छान पद्धतीनं. सगळ्या मैत्रिणी एकत्र येऊन कॉलनीमधल्या करणार आहे आणि तो खूप छान क्षण असतो हळदी कुंकूचा. आणि तो संक्रांत म्हटलं की एक हॅपीली असतं. संक्रांत म्हणजे एक संक्रांतच आणतं ते, म्हणजे वाईट गोष्टी काहीतरी घडतात म्हणतात, पण मला नाही ते पटत, कारण इतके छान छान सगळे कार्यक्रम आयोजले जातात, हळदी कुंकवाचं असू दे, बोरणांचं असू दे, आणखी काही असू दे. त्यामुळं एक हॅपी फील होतं जानेवारी एक महिना तरी संक्रांतमुळं. हे बघू शकता तुम्ही 3 फूल मध्ये रेड कलरचं फूल चिटकून त्याच्यावर 3 तिळगुळ चिटकवलेला आहे. स्टापलर इथं घ्यायचा आहे आपल्याला, स्टापलरचाच वापर करायचा आहे.
लावताना तो, म्हणजे निघणार नाही तो. हे बघा, ह्या पद्धतीनं आपल्याला लावून घ्यायचा आहे. थोडंसं एक्स्ट्राच लांब ठेवला तर बरं पडेल आपल्याला. काटोकाट जर तुम्ही कट केला तर मुलांना बांधताना प्रॉब्लेम होईल, निसटेल किंवा तो खराब होईल. त्यापेक्षा थोडासा ठेवायचा. आणि पिंक कलरचा असल्यामुळं ना ते एक फ्लावर टाईप तयार झालेलं दिसतं ते. दोरी लावलात तर मग वेगळंच वाटेल ते हातात घातल्यानंतर. बघू शकता किती छान मस्त तयार होतात आपल्या हलव्याचे दागिने. तुम्ही सुद्धा कमी बजेटमध्ये, झिरो बजेटमध्ये तुम्ही सुद्धा घरी नक्की ट्राय करून बघा फ्रेंड्स. बघू शकता किती छान दिसतो. आता त्या साईडचं बघू शकता मी किती छान तयार केलेला आहे. जर तुम्हाला ह्यामध्ये रंगीत तिळगुळं जरी वापरायचे असतील तर तुम्ही वापरू शकता फ्रेंड्स, काहीच हरकत नाही. आता बघू शकता तुम्ही, अशाच पद्धतीनं आपल्याला आणखीन तयार करून घ्यायचे आहेत. आणखीन दोन घ्यायचे आहेत बाजूबंदसाठी. आणि पटपट चिकटले जातात हे तिळगुळ फ्रेंड्स, दमवत नाहीत, काहीच नाही. घरात सगळ्यांना आवडलं आणि मी फ्रेंड्सना सुद्धा दाखवलं, त्यांना सुद्धा खूप खूप म्हणजे खूप आवडलं. बघू शकता किती छान आपले तयार झालेले आहेत. आता सेम असाच मी तो सुद्धा तयार करून घेणार आहे. बघू शकता किती छान दिसत आहे, मला तर खूप आवडलं त्या क्षणी. आणि हे हाताचे जे आहेत ना, हे छोटे तयार केलेले, त्यामुळे ते पटकन वाळून गेले. मोठा जो आहे दागिना तो थोडासा वेळ लागला मला वाळायला. आणि पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल अगदी मनापासून धन्यवाद फ्रेंड्स. कसा वाटला नक्कीच सांगा.